भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव समितीच्या वतीने महारॅली संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या लुंबिनीवन बुद्ध विहार येथील लुंबिनीवन जयंती उत्सव समितीच्या वतीने आज दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता महारॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळेस या महारॅलीच्या सुरुवातीस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पहार माल्यार्पण करून बुद्धवंदना घेऊन महारॅलीस सुरुवात झाली. त्यानंतर महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महारॅलीस प्रारंभ झाला. तर या महारॅलीत श्री छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, विविध महापुरुषांचे पुतळे या ठिकाणी या महारॅलीतून महापुरुषांचे पुतळे ठेवण्यात आले होते. त्याचबरोबर संविधान पुस्तिकेचे देखील या ठिकाणी पुष्पहार माल्यार्पण करून संविधानाची पुस्तिकेची देखील मिरवणूक काढण्यात आली. महारॅलीतून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी लहान मुलांनी देखील लाठीकाठीचे प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर केले. तर त्याचबरोबर आदिवासी नृत्य लेझिम तालावर ढोलताशांच्या गजरात नाचत, डीजेच्या तालावर नाचत गाजत सर्व भीम अनुयायी प्रबुद्ध नागरिकांनी सहभाग नोंदविला. तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त उत्साहात संपूर्ण लुंबिनीवन परिसरातून भव्य अशी महारॅली काढण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस इर्शाद जागीरदार, डॉक्टर बापूसाहेब सैंदाने, SRP विभागाचे DYSP Paraskar, Rashtrawadi काँग्रेसचे महिला शहराध्यक्ष जयाताई साळुंके, चेतन मैराडी, राष्ट्रवादी काँग्रेस महिला कार्याध्यक्षा संगीताताई खैरनार, लुंबिनीवन बौद्धिक संस्थेचे अध्यक्ष अशोक वाघोदे, कार्याध्यक्ष प्राध्यापक ईश्वरचंद्र खैरनार, नगरसेविका सुशीलाताई ईशी, योगेश ईशी, जयंती समिती अध्यक्ष राहुल मैराडी, खजिनदार पियुष शिरसाट, सचिन आखाडे, तुषार जाधव, बीबी साळवे, बंडू पाचपुते, देवाभाऊ वाडिले, प्रमोदभाऊ साळुंके आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या महारॅलीची सुरुवात करण्यात आली. तर या महारॅलीत भीम अनुयायी प्रबुद्ध नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर या कार्यक्रमासाठी लक्ष्मी नारायण मित्र मंडळ, गुंजन महिला फाउंडेशन, लुंबिनीवन बौद्धिक संस्था, लुंबिनीवन परिसरातील नागरिक यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले.
30व्या जयंती निमित्ताने लुंबिनी वन परिसर आयोजित महामानवाची महारॅलीचं उद्घाटन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस माननीय इर्शादभाई जहागीरदार, आमच्या धुळे जिल्ह्याचे सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर बापूसाहेब सैंदाने, माननीय पारसकर साहेब, माननीय सुशीलाताई ईशी, आमच्या परिसरातील नगरसेविका, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला शहराध्यक्षा सौ जयाताई साळुंके, त्यांचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे माननीय महेंद्रजी शिरसाट, आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण, सर्व समाज बांधव, मित्र परिवार, कॉलनीतील सर्व सदस्य उपस्थित झाल्याबद्दल मी आमच्या लुंबिनीवन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष माननीय वाघोदे गुरुजी यांना विनंती करतो की त्यांनी या लवकर या. 133व्या जयंती निमित्ताने लुंबिनीवन परिसरातून महामानवाची महारॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. एक सर्व धर्म समभाव मानून सर्व धर्मियांचे लोक आमच्या या कॉलनी परिसरात राहतात आणि सर्वांचा आदर व्हावा, सर्वांनी मिळून मिसळून राहावं या दृष्टीने ही रॅली काढण्यात आलेली आहे. मी या रॅलीच्या उद्घाटनासाठी माननीय इर्शादभाई जागीरदार, माननीय जयाताई साळुंके, माननीय महेंद्रजी शिरसाट, आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय डॉक्टर कृष्णमोहन सैंदाने आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. SRPF ग्रुपचे DYSP माननीय पारसकर साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. मी सर्व नागरिकांचे या ठिकाणी स्वागत करतो. सर्व कॉलनी परिसरातील नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी त्यांचे स्वागत करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
डॉक्टर आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.